वाडी लोकसभा मतदारसंघात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही युवक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया 2024च्या निवडणुकीसंदर्भात. नमस्कार, नाव काय तुमचं?
अमोल नांगरे.
2024ची लोकसभा निवडणूक आहे, 7 तारखेला मतदान आहे. तुमचं मत कोणाला असणार?
दादांनाच असणार आहे.
कारण काय?
कारण एक 60-70 वर्षापासून MIDCचा मोठा प्रश्न होता, त्याला दादांनी तत्वता मान्यता मिळवून दिलेला आहे आणि एवढा मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला तर शाहूवाडी तालुक्यातील जे बेरोजगार युवक 50-60 हजार बेरोजगार युवक आहेत ते मुंबईला जाणार नाही, ते इथंच थांबून आपल्या घरच्यांची पण सेवा करतील, तसेच त्यांना त्यातून रोजगार मिळावा, त्यांचं घरही चालेल.
तुमचं मत?
100% धैर्यशील दादांनाच.
युवकांना MIDCचा प्रश्न खूप भावलेला आहे या निवडणुकीमध्ये. त्यांच्या बेरोजगारीचा विषय संपून जाईल या दृष्टीनं युवकांनी धैर्यशील माने यांना 2024च्या निवडणुकीत आपला कौल इथं देणार असं सांगत आहेत. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, न्यूज मराठी, kolhapur.